संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघात सुरेश सोनवणेंच्या गाडीवर आता हल्ला झालाय. रात्री उशिरा सोनवणेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. सोनवणे संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहेत. सुरेश सोनवणे हे जखमी झाले, त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. महत्त्वाची बातमी येते संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघात सुरेश सोनवणेंच्या गाडीवर हल्ला झालाय. रात्री उशिरा सोनवणेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. सोनवणे हे संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सुरेश सोनवणे यामध्ये जखमी झाले, त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. काल राज्यामध्ये अनेक हल्ल्याच्या घटना घडल्या. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला. तर इकडे संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघात सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर हल्ला झाला. रात्री उशिरा सोनवणे यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. सोनवणे हे संभाजीनगरच्या गंगापूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवार आहेत. सुरेश सोनवणे या हल्ल्यामध्ये जखमी झाले, त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. तर काल 3 ठिकाणी अशा पद्धतीने हल्ल्याच्या घटना घडल्या. अनिल देशमुख यांच्यासोबतच प्रताप अडसड यांच्या बहिणीवर सुद्धा हल्ला झाला आणि आता यामध्ये सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाल्याची माहिती मिळते. या हल्ल्यामध्ये सोनवणे जखमी झाले, त्यांच्या डोक्याला दुखापत झाल्याची माहिती.
Zee 24.